अनमोड येथे 30 मिटर अंतरावर उभारण्यात आले दोन चेकनाके. प्रवासी वर्गाला होत आहे त्रासदायक. कित्येक वर्षापासून गोवा राज्यातून कर्नाटक राज्यात येणाऱ्या वाहनांची अनमोड येथील अबकारी चेकनाक्यावर गोवा बनावटीच्या दारूची तपासणी करण्यात येत होती व याचबरोबर याच ठिकाणी पोलिसांकडूनही एखादी अनधिकृत वाहतूक होत असल्याचे पाहणी करण्यात येत होते. परंतु गेल्या 10 दिवसापासून पोलीस विभागातर्फे अबकारी चेकनाक्यापासून 30 मीटर अंतरावरच आणखीन एक चेकनाका उभारण्यात आला आहे. गोवा राज्यातून कर्नाटक राज्यात येणारे प्रत्येक वाहनांची प्रथम अबकारी चेकनाक्यावर कसून तपासणी करण्यात येते व पुन्हा 30 मीटर अंतरावर असणाऱ्या पोलीस विभागाच्या चेकनाक्यावर त्याच वाहनाची पुन्हा कसून तपासणी करण्यात येते. त्यामुळे सध्या या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. प्रत्येक वाहनधारकाला दोन्ही चेकनाक्यावर मिळून साधारण अर्धा तासाचा कालावधी घालवावा लागत आहे. त्यामुळे गोवा येथून कर्नाटक राज्यात जाणाऱ्या प्रवासी वर्गाने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तर वास्तविक गोवा राज्यातून कर्नाटक राज्यात येणारी दारूची तपासणी अबकारी चेकनाक्यावर पाहणी करणे योग्य आहे, पण पुन्हा त्याच वाहनाचे पोलीस विभागातर्फे दारूची तपासणी करण्यात येते हे चुकीचे असल्याचे प्रवासी वर्गाकडून सांगण्यात येत आहे. पूर्वीप्रमाणेच एकाच चेकनाक्यावर दोन्ही विभागाने तपासणी करून प्रवासी वर्गाला होणारा हा मानसिक त्रास कमी करण्याबाबत सांगण्यात येत आहे. त्यामुळे याकडे सातत्याने लक्ष देऊन प्रवासी वर्गाला होणारा हा दोन दोन कडे थांबून गाड्या थांबून होणारा नाहक त्रासापासून सुटका करणे गरजेचे बनले आहे.